मंडळी, गोपीचंद पडळकर आणि मंगळसूत्र हे समीकरण काही केल्या पडळकरांची पाठ सोडायला तयारच नाहीये. आधी आव्हाड यांच्याकडून होत असलेली टीका आणि त्यानंतर आता तर थेट सदाभाऊ खोतांनीच पडळकरांवर करण्यात येत असलेल्या या आरोपांचा किस्सा सांगितलेला आहे. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात आमदार गोपीचंद पडळकर हे कायम चर्चेत असतात. आता त्यात त्यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यासोबत झालेला त्यांचा वाद आता विकोपाला पोहोचलेला आहे आणि विधान भवनाच्या आवारातच दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये थेट हाणामारी झाल्याचंही राजकीय वर्तुळात एक त्यामुळे खळबळ एक उडालेली आहे. आता मंडळी, या वादाची ठिणगी आव्हाड यांनी पडळकरांना उद्देशून केलेल्या मंगळसूत्र चोर या टिप्पणीने पडली असून यामुळे पडळकरांच्या सुमारे 15 वर्षापूर्वीच्या एका जुन्या प्रकरणाची एक नवी चर्चा आता या निमित्ताने सुरू झालेली आहे. आता हा जो मंगळसूत्र चोराचा आरोप पडळकरांवर लावला जातो तो आरोप खरा आहे की त्यात काही तथ्यच नाहीये? पडळकरांवर हा आरोप का केला जातोय? सगळं सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, 2008 ते 2009च्या सुमारास गोपीचंद पडळकर यांनी आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघात गड बांधण्यास सुरुवात केली होती. त्यावेळी त्यांची युवा नेतृत्व म्हणून एक चांगली त्यावेळी तिथं हवा होती आणि गावागावातून तरुण त्यांच्या मागे उभे राहत होते. याच काळात त्यांच्या आणि विरोधकांमध्ये एक छोटे मोठे वाद विवाद हे नित्याचे झाले होते. अशाच एका समारंभात म्हणजे लग्न समारंभात गोपीचंद पडळकर उपस्थित असताना विरोधकांची आणि त्यांची धक्काबुक्की झाली. तेव्हा काही महिलांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला आणि याच घटनेचा फायदा घेत पडळकरांवर मारामारी, भांडणं यासोबत मंगळसूत्र चोरीचा आरोप एक त्यावेळी लावण्यात आला होता. आता तेव्हा पडळकर आणि काही स्थानिक नागरिकांच्या मंडळीमध्ये हा निव्वळ एक राजकीय वैमनस्यातून किंवा कुटील दाव त्यावेळी रचला होता असं त्यांचं म्हणणं आलं. आता या एकूण प्रकरणात पडळकरांवर किरकोळ कारवाई वगळता कोणती ठोस कारवाई झालेली नव्हती असं लोक सांगतात की हा आरोप केवळ पडळकरांना बदनाम करण्यासाठी आणि वैयक्तिक भांडणाला एक वेगळं वळण देऊन करण्यात आलेला होता. आता स्वतः पडळकरांनी सुद्धा यावर स्पष्टीकरण देऊन या घटनेमागची सत्यता सांगितलेली आहे. आणि मंडळी, गोपीचंद पडळकर हे भारतीय जनता पक्षाचे फायरब्रँड नेते म्हणून ओळखले जातात. सध्या ते जत मतदारसंघातून 2024च्या विधानसभा निवडणुकीत निवडून आलेले आमदार आहेत. तुमच्या माहितीस्तव पडळकर हे केवळ राजकारणी नाहीये तर चित्रपट निर्माते आणि अभिनेतेही आहेत आणि 2019 मध्ये त्यांनी धुमस या चित्रपटाची निर्मिती केली होती, ज्यात त्यांनी स्वतः अभिनयही केला. या व्यतिरिक्त त्यांचं एक गाणं पुन्हा ट्रेंडिंगवर आलेलं आहे. हे गाणं सुद्धा सुप्रसिद्ध गायक सोनू निगम आणि गायिका श्रेया घोषाल यांनी गोपीचंद पडळकरांसाठी गायलं होतं. आता गोपीचंद पडळकर यांच्या गाण्याची सोशल मीडियावर चांगली चर्चा रंगलेली आहे आणि हे गाणं तुफान व्हायरल होत आहे. खरं तर हे गाणं 6 वर्षापूर्वीचं आहे. मन भरून आलं असं या गाण्याचं शीर्षक आहे आणि या एकूण गाण्यात गोपीचंद पडळकर यांनी जबराट डान्स सुद्धा केलेला आहे आणि यात ते साक्षी चौधरीसोबत अगदी थिरकले सुद्धा आहेत आणि या गाण्याचा व्हिडिओ पुन्हा एकदा व्हायरल होत आहे. मंडळी, गेल्या काही दिवसापासून पडळकर आणि आव्हाड यांच्या शाब्दिक चकमक सुरू होत्या. पडळकरांनी ख्रिश्चन समाजाबद्दल केलेल्या एका वादग्रस्त वक्तव्यानंतर आव्हाडांनी त्यांच्यावर टीका केली होती. आता याच वादाच्या पार्श्वभूमीवर विधानभवनात आव्हाड यांनी पडळकरांना मंगळसूत्र चोर असं संबोधलं. मात्र आव्हाड यांच्या मते पडळकरांनी त्यांना अर्बन नक्षल आणि मुसलमानांचा एक्स असं म्हटलं होतं. आता त्याला प्रत्युत्तर म्हणून त्यांनी मंगळसूत्र चोर ही टिप्पणी केली आणि याच कारणावरून विधानभवनातील राडा आणि वाढता तणाव काल सर्वांनी हा एकूणच पाहिला होता. आणि मंडळी, पुढे या मंगळसूत्र चोर वक्तव्यानंतर वाद हा आणखीन चिघळला. बुधवारी विधानभवनाच्या गेटवर पडळकरांच्या गाडीचा दरवाजा जितेंद्र आव्हाड यांच्या एका समर्थकाला लागल्याचा आरोप झाला आणि यावरून दोन्ही नेत्यांमध्ये पुन्हा शाब्दिक बाचाबाची झाली. त्यानंतर गुरुवारी तर हा वाद थेट हाणामारीपर्यंत पोहोचला आणि विधानभवनाच्या लॉबीमध्येच आव्हाड आणि पडळकर यांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले. आता यात आव्हाड यांनी आरोप केला की त्यांना मारण्यासाठीच हे गुंड आणले होते, सोबतच अशा एकूण लोकांमुळे आमदार विधानभवन सुरक्षित नाही असंही त्यांनी म्हटलं होतं. आता पुढे पोलिसांनी मारहाण करणाऱ्या पडळकरांच्या समर्थकांना सोडून त्यांच्या कार्यकर्त्यालाच ताब्यात घेतल्याचा आरोप करत आव्हाड यांनी विधानभवनाच्या गेटवर ठिय्या आंदोलन सुद्धा केलं. एकंदरीत गोपीचंद पडळकर यांच्या जुन्या मंगळसूत्र चोरी प्रकरणाचा संदर्भ देत जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या टिप्पणीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवं वादळ निर्माण झालेलं आहे. अगदी विधानभवनाच्या पवित्र ठिकाणी झालेल्या या एकूणच राड्यामुळे राजकीय वर्तुळात चिंता व्यक्त केली जाते आणि आता या प्रकरणावर विधानसभा अध्यक्ष आणि गृहमंत्री काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्यात पडळकर हे नेहमी शरद पवार आणि एकूणच पवार कुटुंबियांवर खालच्या भाषेत टीका करत आले आणि त्यामुळे विरोधक आणि पडळकर यांच्यात एक सोशल मीडियामध्ये आरोप प्रत्यारोप सुरूच असतो. आता त्यातच जितेंद्र आव्हाड यांच्या समर्थकांवरून काल झालेल्या वादाला मंगळसूत्र चोर हाच आरोपी कारणीभूत आहे असं बोललं जातं. मात्र आव्हाड असं सांगतात की पडळकरांनी मला मुस्लिम समाजाशी जोडून टिप्पणी केली होती. मंडळी, सगळ्यात जर पाहिलं तर या टीका ह्या होतच राहतात. कोण कोणाला काय बोलतंय आणि कोण त्याला प्रत्युत्तर देतंय यापेक्षा सगळ्या टीका टिप्पणीतून खरं तर सामान्यांच्या हाती काय लागतंय हाच प्रश्न राहतो. बाकी तुमचं या आरोप प्रत्यारोपांवर काय म्हणणं आहे आम्हाला कमेंट करून मंडळी जरूर सांगा. तसेच विशेष भारीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.